नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. ब्युटीफुल डिझायनर चालू सध्या न्यू लॉन्च झालेल्या अशा अतिशय सुंदर अशा लाईटवेट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शुभप्रसंगी साडी नेसायला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं आणि बऱ्याच अशा स्त्रिया आहेत त्यांना साडींमध्ये खूप कम्फर्टेबल फील होतं, म्हणून त्या काठापदराच्या साडींना तेवढंच जास्त महत्त्व देतात. पैठणी, कांजीवरम सिल्क, बनारसी सिल्क अशा भरपूर प्रकारच्या काठापदराच्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला दिवसेंदिवस काही साडींच्या डिझाईन्समध्ये बदल देखील पाहायला मिळतात. सध्या साड्यांमध्ये अनेक प्रकारच्या साड्या देखील आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. तर तुमच्यासाठी सुद्धा बदलत्या काळानुसार बदलत्या दिवसेंदिवस अशा लाईटवेट साडींमध्ये देखील तुम्हाला भरपूर नवीन नवीन ऑप्शन्स पाहायला मिळतात. कलर कॉम्बिनेशनमध्ये डिझायनर साड्यासुद्धा न्यू लॉन्च झालेल्या अतिशय लाईटवेट साडींचं देखील तुम्हाला कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मंडळी. तर तुम्ही जर काठापदराच्या साड्या नेसायला कंटाळा आला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लेटेस्ट काही ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या लाईटवेट खूप सुंदर अशा डोला सिल्कमध्ये अतिशय सुंदर असा फॉईल प्रिंट वर्क केलेले फ्लावर डिझाईनमध्ये साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. ह्या पेस्टल कलरच्या साड्या आहेत. ह्या साडीला अतिशय सुंदर अशी लाईट वेट साड्या असल्यामुळे ह्या साडीला अतिशय सुंदर अशी नाजूक खूप सुंदर ब्युटीफुल अशी बॉर्डरलेस लावण्यात आली आहे. या साडीवरती तुम्हाला सेम रंगाचा असा रोज सिल्कचा ब्लाऊज पीससुद्धा मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर असं फॉईल प्रिंट केलेलं फ्लावर डिजिटल प्रिंट वर्क आपल्याला ह्या साडीवरती पाहायला मिळत आहे. तुम्ही जर डेलिव्हरीसाठी सुद्धा साडी नेसायला प्राधान्य देत असाल व तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या साडी डेलिव्हरीमध्ये सुद्धा यूज करू शकतात. व तुम्हाला जर लग्न शुभप्रसंगी कुठल्या कार्यक्रमांसाठी सुद्धा साड्या नेसायला आवडत असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकतात. खूप सुंदर अशा ब्युटीफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकता. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकता. तुम्हाला पूर्ण ओरिजिनल साडीचा व्हिडिओ देखील तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी फॉईल प्रिंट वर्क पदरावरती देखील पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी फ्लावर प्रिंट वर्क देखील तुमच्यासाठी कलाकृतीने भरलेली अतिशय नाजूक बॉर्डरलेस असलेली साडीचं देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये साडींचं कलेक्शन पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकता. ब्युटीफुल लाईटवेट साडी तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्हाला जर डोला सिल्क साडींमध्ये देखील अशा प्रकारच्या बांधणी पॅटर्नमधल्या साड्या आवडत असतील तर तुम्ही त्या देखील सुद्धा खरेदी करू शकतात. या साडींमध्ये अतिशय सुंदर अशी वेविंगची बॉर्डरलेस लावण्यात आली आहे व पूर्ण साडीमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर अशी पूर्णपणे डिझाईन पाहायला मिळत आहे. चेक्स वर्कमध्ये ही व्यंकटगिरी सिल्क साडी आहे. सिल्क साडींमध्ये सर्वात जास्त स्त्रियांना अशा प्रकारच्या डिझायनर साड्या खूप आवडतात व त्या देखील लग्न कार्यक्रमांमध्ये, पार्टीवेअरमध्ये अशा प्रकारच्या साडी नेसायला प्राधान्य देतात. या साडीमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी हत्तीची डिझाईन व अतिशय सुंदर अशी बारीक कोरीव कामची डिझाईनसुद्धा पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी नृत्यकाम करणाऱ्या स्त्रियांची देखील कलाकृतीने भरलेली अतिशय चेक्स वर्कमध्ये डिझाईन तुम्हाला अप्रतिम असा लाईट वेट साडींचा वरती तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. ह्या साडींमध्ये तुम्हाला अतिशय ब्युटिफुल डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये 6 कलर ऑप्शन्स मिळत आहे. मंडळी, सर्वात जास्त न्यू लॉन्च झालेली व ट्रेंडिंगमध्ये फॅशनमध्ये चालू असलेली देखील ही आहे ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल मिरर वर्कचं, सिक्वेन्स वर्कचं वर्क तुम्हाला पूर्ण साडीवरती पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी गोटापट्टी मिरर वर्कची वर्क देखील व पूर्ण साडीला कटवर्क अशी बॉर्डरलेससुद्धा लावण्यात आली आहे. मंडळी, अतिशय सुंदर अशी मल्टीथ्रेड वर्क देखील आपल्याला ह्या साडीच्या बॉर्डरवरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी डार्क कलरमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी लग्न, पार्टी तसेच कुठल्याही कार्यक्रमांमध्ये अगदी सहजपणे तुम्ही ही साडी नेसून तयार होऊ शकतात. या साडीवरती सुद्धा ब्लाऊज पीससुद्धा अतिशय सुंदर असा रो सिल्कचा प्लेन असा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर लाईट वेट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. तर तुम्ही जर साडी खरेदी करणं उत्सुक असाल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून आम्हाला तुमच्या आवडती ब्युटिफुल रंगाची साडी नक्कीच परचेस करू शकतात. कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, तुम्हाला साडी खरेदी करताना ऑनलाईन पेमेंट करावं लागेल मंडळी. तर तुमच्यासाठी अशा लाईट वेट ब्युटिफुल डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच्या रोज दिवसेंदिवस तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. त्याचप्रमाणे तुम्हाला जर साडीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी.